मतदार यादीतील घोळाबाबत सत्याचा मोर्चा हा महाविकास आघाडी आणि मनसेकडून काढण्यात आला होता आणि ही घटना ताजी असताना दुसरीकडे आता नाशिक जिल्ह्यातच बोगस मतदार आहेत असा आरोप जो आहे तो महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटाकडून केला जातोय. माझ्यासोबत आता हे पदाधिकारी आहेत, विधी न्याय विभागाचे आहेत, यासोबतच शिवसेनेचे देखील आहेत. काय नक्की तुमचं म्हणणं आहे आणि काय सर्व आढळून आलं आहे?
नाशिक मतदारसंघामध्ये जे काही प्रभाग वाय मतदार आहेत त्यामध्ये अनेक दुबार मतदारांची नोंदणी झालेली आहे आणि त्याचा सखोल अभ्यास केल्यानंतर जवळपास 2,98,000 एवढी मतदार दुबार झालेली आहेत. आपण जर बघितलं तर 125 विधानसभा मतदारसंघामध्ये हे दोन जी नावं आहे ह्या दोन्ही नावांची वेगवेगळी मतनोंदणी झालेली आहे आणि त्यांचे फोटोही एक आहे. अशा प्रकारची अनेक दुबार मतदार जे आहे ते मतदार करताना आढळून आलेले आहेत. त्या अनुषंगाने आम्ही नाशिक महानगरपालिकेला निवेदन देखील दिले आहेत आणि सोमवारी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भाने आवश्यक ते सर्व पुरावे आणि आवश्यक ते सर्व दस्तऐवज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात सादर करणार आहोत.
बरं, एकूण जिल्हाभरामध्ये काय एकूण तुमच्या निदर्शनास आल्या?
आम्ही 15च्या 15 विधानसभा हे मॅपिंग केलं आहे आणि त्या 15 विधानसभेमध्ये एकसारखी नावं, एकसारखं वय आणि एकसारखे फोटो हे साधारणतः आम्हाला 2,98,000 4 दिवसापूर्वी आढळून आले. यावर आजही आमचं काम चालू आहे आणि हे साधारणतः 3.5-4 लाखाच्या आसपास जाण्याची शक्यता आहे. म्हणून आमचं सोमवारी आम्ही निवडणूक शाखेला हे निवेदन देणार आहे की आपण ही सर्व दुबार नावाची आम्ही जी काही सीडी तयार केली आहे ही सीडी त्यांना पुरावे म्हणून देणार आहे. काही हे पेपर पण दाखवून आणि त्यांनी त्यांची पडताळणी करून स्थानिक जे ज्या यादी भाग क्रमांकाचे BLO आहे त्यांना तिथं पंचनामे करायला लावायचे आणि जी नावं दुबार आहे त्यांचं कन्फर्मेशन करून एकच नाव ज्या कोणत्या मतदार यादीत तो मतदार राहत असेल तिथं ते ठेवावं असं आमचं म्हणणं आहे. जर त्यांनी हे नाही केलं तर येणाऱ्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, ह्या दुबार मतदार यादीवर दुबार नावाचा शिक्का पाहिजे, स्टार नको. स्टारमुळे ते दिसणार नाही. दुबार असं स्पष्ट नाव असलं ना म्हणजे जेणेकरून एकच ठिकाणी ते नाव तो मतदार नोंदणी किंवा मतदान करेल.
बरं, कसा फटका यामुळे बसू शकतो असं तुम्हाला वाटतंय?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आता समजा एका यादी भाग क्रमांकामुळे 1500 ते 2500च्या रेंजला मतदार नोंदणी झाली दुबार. जर जो कोणी प्रामाणिक कार्यकर्ता त्या ठिकाणी काम करत असेल आणि तो ज्यावेळेस त्या निवडणुकीला सामोरं जाईल तर ही जर मतदार बाहेरून येऊन गाड्या भरून येऊन मतदान करून गेली तर तो निश्चितच त्या ठिकाणी पराभवाला सामोरं जाईल. म्हणून ही जर प्रक्रिया आत्ताच जर राबवली गेली तर असे चांगले काम करणारे लोक ह्या स्थानिक स्वराज्य संस्थात निवडणूक येतील आणि त्या भागाचा विकास करायला ते चांगलं सोयीचं राहील.
आम्हाला एक दोन उदाहरणं दाखवा, कशी ही दुबार आहेत, काय काय तुम्हाला आढळून आले?
आता हे 125 विधानसभेत सुनीता आयरे म्हणून आहे, बरोबर. इथं पण सुनीता आयरे म्हणून नाव आहे, पतीचं नाव दोदा आहे, त्यांचा पत्ता पण 27 स्वप्नशील आणि लिंगमध्ये इथं स्त्री आहे, इथं लिंगामध्ये पुरुष आहे.
आणि 2 नंबर तिथे त्यांचे मतदार यादीचे 2 नंबर दिलेले आहेत.
हां, 2 नंबर वेगवेगळे आहे, 2 इपिक नंबर वेगवेगळे आहे. इथं दिगंबर सोनवणे म्हणून त्यांच्या बाबतीतही असंच आहे.
बरोबर.
आणि बाहेरच्या विधानसभेचे हे असे दोन प्रकार आहे. एकच व्यक्ती सुनील तुकाराम जाधव नावाचा व्यक्ती आहे, हा 125 विधानसभेत आहे आणि इथं बागलान विधानसभेतच आहे. दोघांच्या फोटोंचा आम्ही पडताळणी करून त्याला मार्किंग पण केलं आहे. याचेसुद्धा पुरावे आम्ही या CD जिल्हा निवडणूक शाखेला देणार आहे.
तुम्ही याबाबत Eknath Shinde साहेब असतील किंवा पक्षश्रेष्ठींकडे माहिती दिली का? तर काय पुढे नक्की पाऊल तुम्ही?
येत्या 2 दिवसात आम्ही हे सगळे पुरावे साहेबांना सादर करणार आहे. पहिले आम्ही लोकल लेवलला निवेदन देऊन हे पुरावे आम्ही साहेबांकडे देणार आहोत.
या अनुषंगाने सविस्तर ती पूर्ण तपास आम्ही सविस्तर सर्व पुरावे आम्ही गोळा केलेले, ते आता आम्हाला त्यांना द्यायचे आहे फक्त. त्या अनुषंगाने त्यांनी त्याच्यावर फक्त वर्किंग करायचं आहे.
बरं,
त्यामुळे काम जे आहे ते आम्ही सोपं करून दिलेलं आहे आणि या अनुषंगाने आवश्यक तो कागदपत्रांची येणं करता आम्ही CD स्वरूपात त्यांना हेच दिलेलं आहे.
ओके.
त्यामुळे त्यांना जे काही पुढे काम करायचं आहे, दुबार मतदानाचं जे काही त्यांचं कोणाला कुठे मतदान करायचं आहे त्याला ती विचारणा करून एक नाव जे आहे दुबार जर शहरात त्यांनी टाकला आणि जे नाव डबल झाले आहे त्यांचे नाव कमी झाले तर ते पुढे निवडणूक जी आहे ती काम करण्यासाठी योग्य होणार किंवा त्यासाठी मदत होणार आहे.
तर एकंदरीतच 2,98,000 एवढी ही नावं आहेत असा शिवसेनेचा आरोप आहे. तर पुढे निवडणूक आयोगाकडून काय यावर स्पष्टीकरण दिलं जात आहे, काय दखल घेतली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा विकीसह प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.